तर आज आहे प्रजासत्ताक दिन, ऑफिसची माझी हक्काची सुट्टी. त्यामुळे 2-3 दिवसापूर्वीच मी वर्धनगडला जायचा प्लॅन करून बसलो होतो. सकाळचे साधारण 8 वाजलेत आणि मी बाहेर पडलो आहे. गेल्या 2 दिवसात थंडीचा जोर चांगलाच वाढला होता, त्यामुळे बोचरी थंडी म्हणजे काय हे आज चांगलंच जाणवत होतं. त्यात एक चांगली बाब म्हणजे सूर्यनारायण कोवळी उबदार किरणं मला देत माझ्याबरोबरच चालले होते. त्यामुळे प्रसन्न मनानं कोरेगावच्या दिशेने निघालो होतो. क्षेत्रमाहुली गावच्या पुलावर आलो आणि खाली दिसणारा घाट आणि नदीचा शांत प्रवाह पाहत काही वेळ पुलावरच थांबलो. परत पुढे जायला निघालो. मनात काही विचारांमुळे गुदगुल्या होत होत्या की आजचा दिवस माझा आहे, ह्या वेळेवर फक्त माझा अधिकार आहे आणि काही वेळातच मी जे काही एक्सप्लोअर करणार होतो त्यामध्ये रोजच्या रहाटगाड्याचा व्यत्यय नसणार होता. हा सर्व विचार करता करता मी स्वतःलाच म्हटलो, खरंच आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त असं मनसोक्त भटकायला मिळालं पाहिजे. बघता बघता मी कोरेगावमध्ये येऊन पोहोचलो. satara कोरेगाव हे अंतर 20 किलोमीटर, तर कोरेगावपासून vardhangad 12 किलोमीटर अंतरावर आहे. आज 26 जानेवारी, त्यामुळे ठिकठिकाणी जिलेबीचे स्टॉल्स लागलेले दिसत होते. कोरेगावमधून बाहेर पडलो आणि काही अंतर गेल्यावर समोर दिमाखात उभा असलेला vardhangad दिसू लागला. शेवटी vardhangad गावच्या वेशीवर येऊन पोहोचलो. इथं आल्यावर तुम्हाला स्वागत कमानीच्या बाहेर 2 तोफा लावलेल्या दिसतात. गावकरी सांगतात की ह्या तोफा किल्ल्यावरूनच खाली आणून या ठिकाणी लावल्या आहेत. अजूनही त्या सुस्थितीत आहेत. कमानीतून 20-30 मीटर पुढे गावात आल्यावर गडाकडे जाण्याच्या वाटायच्या पायथ्याला आपल्याला पार्किंग भेटतं.
तर स्वागत नवीन व्हिडिओमध्ये. तर वासोट्याचा व्हिडिओ पडून तब्बल 2 महिने झालेले आहेत. 2 महिन्याचा गॅप आपल्या व्हिडिओमध्ये पडलेला आहे. तर नवीन व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर एक छोटीशी अपडेट तुम्हाला देतो. तर आता आपल्या चॅनलला सुरू होऊन साधारण एक 1.25 वर्षाचा कालावधी झाला आहे. तर मी आता विचार करतोय की थोडंसं कॅमेरा गिअर्स आपले अपग्रेड करावेत. तर बऱ्याच दिवसापासून विचार चालला आहे की एखादा प्रॉपर मिररलेस कॅमेरा घ्यायचा की मोबाईल फोनमध्ये शूटिंग सुरू करायचं, कारण की मोबाईलमध्ये थोडंसं इझी राहतं. आणि प्रॉब्लेम असा येतो व्हिडिओ करताना की काही ठिकाणी समजा मंदिर असतील किंवा काही अशी ठिकाणं असतात की तिथं व्हिडिओग्राफीला अलाउड नसतं. मग काय होतं की एवढ्या लांब जायचं आणि तो एखादा पोर्शन किंवा तो एखादा व्हिडिओ करण्यासारखा पार्ट असतो तो न करताच परत यायचं, तर ते थोडंसं मनाला लागतं.
आणि मोबाईलमध्ये तो प्रॉब्लेम राहत नाही. म्हणजे तुम्हाला आता उदाहरण सांगायचं झालं तर महालक्ष्मी मंदिरात जर तुम्ही कधीतरी गेलात, तुमच्याकडे कॅमेरा जर असेल तर तुम्हाला ते सिक्युरिटी चेक असतं, तिथं अडवलं जातं आणि कॅमेरा प्रॉपर जमा करायला लागतो तुम्हाला. पण मोबाईलवरती तुम्ही शूटिंग करू शकताय. तुम्ही आज जाऊन जर बघितलं ना तर मोबाईलवरती शूटिंग सगळी लोकं करत असतात. तर ह्याच्या पाठीमागं काय लॉजिक आहे मला अजून तर काय समजलेलं नाही. आणि हा प्रॉब्लेम बऱ्याच मंदिरात येतो, बऱ्याच ठिकाणी असा येतो. तर मी विचार करतोय की थोडंसं कॅमेऱ्याच्या ऐवजी आयफोनमध्ये शिफ्ट व्हावं. तर थोड्याच दिवसात आपला नवीन आयफोन किंवा कॅमेरा जे काय असेल ते तुम्हाला मी अपडेट देईनच. तर ह्या सगळ्या कारणामुळे थोडासा लेट व्हायला लागला व्हिडिओ यायला. आणि नवीन कॅमेरा घेतल्यानंतर किंवा नवीन फोन घेतल्यानंतर मी जे वापरत असलेले कॅमेरा गिअर्स किंवा बाकीची जी माझी शूटिंगची इक्विपमेंट्स आहेत त्याच्यावरती एक प्रॉपर ब्लॉग करणार आहे. आणि त्यानंतर आपली प्रॉपर अशी व्हिडिओची सिरीज मी आणणार आहे. म्हणजे एखादा दौरा करायचा आणि त्याच्यामध्ये 4, 5, 6 किंवा 10पर्यंतची पण अशी एक सिरीज व्हिडिओची आणायचा माझा विचार आहे. तर इथून पुढे कंटिन्युअस तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळतील. तर हीच एक छोटीशी अपडेट होती. तर आपल्या व्हिडिओला आता सुरुवात करूया. तर आज मी आलोय वर्धनगडला आणि आज आपल्याला vardhangad एक्सप्लोअर करायचा आहे.
हा पायरी मार्ग नव्याने बनवलेला आहे. या मार्गात हे रेस्ट शेड बनवलेलं दिसलं. सह्याद्रीच्या अनेक पर्वतरांगांपैकी एक रांग माणदेशातून गेलेली आहे. याच रांगेतील खटाव तालुक्याच्या सीमेवर हा vardhangad आहे. गिरिदुर्ग ह्या प्रकारात मोडणाऱ्या ह्या किल्ल्याची समुद्रसपाटीपासून उंची 1550 फूट आहे. हा किल्ला कोणी बांधला याबद्दलचे फारसे पुरावे उपलब्ध नसले तरी इसवी सन 1674मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी याची पुनर्बांधणी केली. महाराज येथे एक महिना मुक्कामास देखील होते असं म्हटलं जातं.
तर गडाकडे येण्यासाठी सुरुवातीला जो नवीन पायऱ्या लागतात तो भाग आता संपला आहे आणि जुन्या पायऱ्यांचा भाग आता सुरू झाला आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकताय हा जुना पायरीचा भाग आहे. आता एका वळणावरती येऊन थांबलोय मी आणि इथून जर बघितलं तर vardhangad जे गाव आहे ते नजरेच्या एकाच टप्प्यात दिसतं आपल्याला इथनं.
या वळणावरून पुढे जाताना हा जुना पायरी मार्ग तुटलेल्या अवस्थेत दिसला. तो पार करून गडाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ येऊन पोहोचलो.
तर गडाच्या मुख्य दरवाजापाशी आपण येऊन पोहोचलोय. हा पाठीमागे माझ्या बघताय तुम्ही दरवाजा. तर साधारण एक 20-25 मिनिटाचा ट्रेक आहे. अगदी रेग्युलर तुम्ही ट्रेकर असाल तर अगदी 15 मिनिटात सुद्धा तुम्ही इथे येऊन पोहोचाल.
गडाचे हे मुख्य प्रवेशद्वार गोमुख पद्धतीचे आहे. म्हणजेच एखाद्या गायीने आपली मान मागे वळवल्यावर जो अर्धगोलाकार आकार तयार होतो तसा काहीसा हा सुरुवातीचा भाग असतो. याचा उद्देश म्हणजे शत्रूच्या नजरेत मुख्य दरवाजा पडू नये अथवा शत्रूकडून त्याचे नुकसान होऊ नये. तोरणा किंवा सिंधुदुर्ग अशा बऱ्याच किल्ल्यावर ही गोमुख शैली आपल्याला बघायला मिळते. इथून आत आल्यावर मुख्य दरवाजा नजरेस पडतो. याचे लाकडी दार अलीकडेच नूतनीकरण केलेले दिसते. आतल्या बाजूला पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत. एकंदरीतच हा मुख्य दरवाजा आजही भक्कम स्थितीत आहे. गोमुख दरवाजाच्या वरच्या बाजूला आल्यावर याचे वैशिष्ट्य अजून वेगळ्या स्वरूपात आपल्याला बघायला मिळतं.
तर या गोमुख पद्धतीच्या दरवाजांचं तुम्हाला अजून एक वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे आता मी ह्या दरवाजाच्या वरच्या भागात येऊन पोहोचलोय आणि ही जी तटबंदी तुम्ही बघताय ही वरच्या भागात तटबंदी आहे आणि ह्याच्यावरून खालून येणाऱ्या शत्रूवरती नजर ठेवली जायची ह्या संपूर्ण भागात. आणि अजून एक वैशिष्ट्य म्हणजे ह्या तटबंदीला अशा वेगवेगळ्या प्रकारच्या अशा ह्या तुम्हाला देवळ्या केलेल्या दिसतील इथून. हे अजून एक आहे, इथं पण एक आहे, ही जरा मुजलेली दिसते. तर या देवळ्यातनं उकळतं तेल खाली सोडलं जायचं जेणेकरून शत्रूला मोठ्या प्रमाणात हानी पोहोचेल आणि तो पुढे येण्यापासून त्याला आपल्याला रोखता येईल. तर हे अजून एक वैशिष्ट्य गोमुख पद्धतीच्या दरवाजांचं.
या तटबंदीपासून काही अंतर पुढे आलो तर एका बुरुजावर भगवा डौलाने फडकताना दिसला. सोबतीला तिरंगा पण होता. भगव्याबरोबर तिरंगा बघताना ऊर अक्षरशः भरून आला.
भगव्यासोबत आपला तिरंगा काय बघायला भारी वाटते.
इथून पुढे थोडा झाडींचा भाग लागला. सकाळची बोचरी थंडी जाऊन आता चांगलंच गरम व्हायला लागलं होतं. चालता चालता एका पाण्याच्या टाक्याजवळ येऊन पोहोचलो. या टाक्यात बरीचशीच कमळं दिसत होती. फुलं नव्हती, कमळाची पानं दिसत होती. शिवकालीन किल्ल्यांच्या अनेक वैशिष्ट्यांपैकी पाण्याचं टाकं हे एक वैशिष्ट्य. गडावर त्या काळी जो राबता असायचा त्याच्या पिण्याच्या पाण्याची सोय इथून केली जायची.
पाण्याच्या टाक्यापासून आता मी वरच्या भागात चाललोय आणि ह्या साईडला बघितलं तर सगळी झाडी तुम्हाला दिसते. इथं बऱ्यापैकी घनदाट झाडे आहे. आता पुढे जाऊया, पुढे आपल्याला अजून काय बघायला मिळतं ते बघू.
पुढे मी एका मंदिराजवळ येऊन पोचलो. मंदिराच्या समोर एक दीपमाळ आणि शिवलिंग दिसत होतं. मंदिर कशाचं आहे हे म्हटलं एकदा आत जाऊन बघूया. आत एक शिवलिंग होतं आणि अजून दोन मूर्त्या दिसत होत्या. एक तर गणपतीची होती, दुसरी कोणती होती ओळखत नव्हती.
ह्या शिवमंदिरच्या बाजूला इथं साईडला एक पाण्याचं टाकं दिसते. त्या पाण्याच्या टाक्यापासून इथनं एक वरती रस्ता गेलाय. इथं पण एक मंदिर वरती दिसतंय, तिथं जाऊन आता आपण बघूया.
वरती मुख्य मंदिराकडे जातच होतो, इतक्यात हे मारुतीचं छोटेखानी पण सुंदर असं मंदिर दिसलं. मारुती मंदिरपासून वरती असलेल्या मंदिराकडे हा पायरी मार्ग गेलेला दिसत होता. वर्धनगड गावची ग्रामदैवत असलेली वर्धिनी मातेचं हे मंदिर आहे. आत गेलो तर मातेची पूजा चालू होती.
वर्धिनी मातेच्या मंदिरच्या पाठीमागल्या साईडला मी आलोय. जस्ट एक 20-30 मीटरच्या अंतरावरती हे एक छोटं मंदिर दिसतंय. कोणती तरी ग्रामदैवत आहे, आता मला काय माहीत नाही त्याच्याविषयी, पण <clears throat> मंदिर अगदी छोटेखानी आहे आणि गड फिरत असतानाच एक विसाव्याचं ठिकाण पण आपण याला म्हणू शकतोय. त्या मंदिरच्या बाजूला इथे एक असा छोटासा तलाव दिसतोय. हा पावसाळ्यात भरत असणार आहे हा, आता तर काही पूर्ण कोरडा ठणक दिसतोय आपल्याला.
गडाच्या उत्तर बाजूला लांबच लांब असलेली तटबंदी दिसत होती. वर्धिनी मातेच्या मंदिरच्या बाजूने खाली उतरायला सुरुवात केली. काहीसा तीव्र उतार होता, तो पार करून तटबंदीजवळ येऊन पोचलो.
तर ह्या भागात तुम्हाला अशी ही पूर्ण तटबंदी दिसते, जी की आपण गोमुख दरवाजा जो बघितला तिथनं जी सुरू झालेली आहे कंटिन्यू, ती पूर्ण लांबपर्यंत आपल्याला ही तटबंदी दिसते. फक्त काही ठिकाणी जराशी किरकोळ पडझड झालेली आहे, पण एकदम भक्कम अवस्थेत दिसते.
तटबंदीला ठिकठिकाणी असणाऱ्या ह्या देवळ्या शत्रूवर नजर ठेवण्यासाठी कामी यायच्या.
तर जसं की तुम्हाला म्हटलं की ह्या तटबंदीची किरकोळ ठिकाणी तुम्हाला पडझड झालेली दिसते, तर ती ह्या भागात पण तुम्ही बघू शकताय. इथं ह्या एवढ्याशा पॅचमध्ये थोडी तटबंदी आपल्याला ढासळलेली दिसते. बाकी जर तुम्ही नजर मारलीत तर अजूनही भक्कम अशा स्थितीत ही तटबंदी तुम्हाला दिसते.
ह्या पडलेल्या भागातून समोरच्या मुलखाचं विहंगम दृश्य दिसत होतं. तटबंदीवरून तोफांचा मारा करण्यासाठी ह्या देवळ्या ठेवलेल्या दिसत होत्या. तटबंदीच्या ठराविक अंतरावर टेहळणीसाठी असणारे हे बुरुज दिसून येतात. हे पण आजही चांगल्या स्थितीत आहेत. आता मी वर्धनगडावर असणाऱ्या एका खास ठिकाणी आलो होतो, तो म्हणजे चोर दरवाजा.
तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्याचं एक प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे त्या गडावरती असणारे चोर दरवाजे. ह्या चोर दरवाजांचा वापर शत्रूवरती टेहळणी करण्यासाठी तर व्हायचाच, पण ज्यावेळी गडाला वेढा पडला जायचा शत्रूचा आणि निसटून जाणं अवघड व्हायचं, अशा वेळेला ह्या चोर दरवाजांचा वापर केला जायचा. तर या वर्धनगडावरती पण आपल्याला एक असा चोर दरवाजा इथं दिसतोय. चोर दरवाजाच्या वरच्या भागात जरा थोडी झाडी वाढलेली दिसते. बाकी याच्या बाजूला हा बुरुज आहे. बुरुज भक्कम अवस्थेत दिसतोय आपल्याला. आणि खाली बघितलं तर संपूर्ण असा मुलूक तुम्हाला दिसतोय. खाली हा जो रोड दिसतोय तो satara सोलापूर राज्यमार्ग.
हे बघताना त्या काळच्या वास्तुकलेला खरंच सलाम करावा असं वाटतो की अशा अवघड ठिकाणी हे बांधकाम कशा पद्धतीने केलं असावं आणि ते पण इतक्या निष्णातपणे.
तर मी आता गडाच्या दक्षिण बाजूला आलोय आणि माझ्या मागं तुम्ही जर बघितलं तर पूर्ण अशी तटबंदी तुम्हाला इथं दिसते.
तर या वर्धनगडाच्या आठवणी मनात साठवून मी निरोप घ्यायचं ठरवलं. तुम्हाला कधी वेळ भेटला तर इथं नक्की या. पुन्हा भेटूच नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक जरूर करा आणि चॅनेल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.